बातमी याच अनुषंगानं मोदींच्या शपथविधी सोहळ्यावरती घटक पक्ष मात्र नाराज असल्याची चर्चा आहे. निमंत्रण नसल्यानं पीआरपीचे अध्यक्ष Jogendra Kawade हे नाराज आहेत. आणि दरम्यान पीआरपीचे अध्यक्ष Jogendra Kawade यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम यांनी, पाहूयात.
लोकसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाल्यावर उद्या पंतप्रधान Narendra Modi हे पंतप्रधान पदाचा शपथ घेणार आहेत. त्यामध्ये अनेक देशातले अनेक दिग्गज जे आहेत ते येणार आहेत. त्यासोबतच कोणाला तरी त्यामध्ये डावलण्यात येत आहे का हे पाहणं महत्त्वाचं आहे. पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे सर्वेसर्वा अध्यक्ष Jogendra Kawade सर आपल्यासोबत आहे. आपण थेट त्यांच्याशी बातचीत करूया. सर, उद्याची शपथविधी आहे, त्यामध्ये तुम्हाला निमंत्रण आहे?
खरं पाहिलं तर महाराष्ट्रातील महायुतीमध्ये जे घटक पक्ष होते ते मेजर तर आहेत, शिंदे साहेब आहेत, फडणवीस आहेत, भाजप आहे, अजितदादा आहेत आणि आम्ही सर्व यांना आमंत्रित करणं अपेक्षित होतं, पण तशा प्रकारचं आमंत्रण आम्हाला काही मिळालेलं नाही आहे. एनिवे, एनडीएचं सरकार येते आहे याचा आम्हाला आनंद आहे. हे सरकार टिकावं, संविधानाचं लोकशाहीचं संरक्षण सरकारने करावं आणि देशातील जो नाहिरे वर्ग आहे, हॅवनॉट्सवाला वर्ग जो आहे, त्यांच्या कल्याण करण्यासाठी सर्वतोपरी सरकारचे कार्यक्रम राबवावेत. एवढंच नव्हे, अनुसूचित जाती जमाती, अल्पसंख्याक, OBC समाज हा जो तळागाळातील मागासवर्गीय समाज आहे यांच्या हक्काचं काटेकोरपणे संरक्षण करणं सरकारने, नवीन सरकारने करावं.
नक्कीच. तर एनडीएचे सरकार येत आहे याचा आनंद आहे, मात्र निमंत्रण मिळालेलं नाही त्याची नाराजी नाही. मी हितेश मेश्राम, Jai Maharashtra News, नागपूर.